नमस्कार मंडळी, सुप्रभात सर्वांना. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर तुम्हाला तर माहितीच आहे, कालपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि एवढा पाऊस चालू आहे, पूर्ण गल्ल्यांमध्ये पाणी आहे, भरपूर पाणी, घरासमोर पण पाणी आहे. आणि त्यामुळे आता पावसात आम्ही चक्करला येतोय. तुम्हाला तर एका ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं. तर मी, पप्पा आणि दीदी आता छत्री घेऊन पाणी बघायला चाललोय पावसात. म्हणजे सगळे म्हणत असतील की एवढं काय आहे यार पावसात, तुम्ही घरी थांबू शकता, पण नाही, आम्हाला हौस खूप आहे दीदीला आणि मला इकडे तिकडे फिरायची मस्त.
तुला जास्त तू बोलली म्हणून मी आले.
हो, मी नाही बोलली, मी तुला विचारलं तर ही बोलली पप्पा जाणारच होते, कारण की बागेसाठी पप्पाला चक्कर मारायचंच होतं एक. मग पप्पा मम्मीनी मला विचारलं की दीदी चालली, तुला जायचंय का? म्हणजे सुरुवात कोणी केली? दीदीनीच केली आणि ही माझ्यावर लोटती आहे. दीदीला खूप हौस आहे प्रत्येक गोष्टीची.
पुढे बघून चल, जर पडले ना एकदम वाईट होईल.
हे बघ, हिची खूप काळी जीभ आहे बरं का. तर मला म्हटली ही पुढं बघून चल, पडली तर खूप वाईट ही होईल. आणि जर आता मी पडली व्लॉगमध्ये मित्रांनो तर हिची चूक राहील ही.
नीट सांभाळ फक्त.
<laughs> व्लॉगिंगला दीदीचा फोन आहे, दीदी म्हणती माझा फोन नीट सांभाळ, पण तो काही शक्य नाही. आता मला एक हाताने छत्री धरायची, एक हाताने व्लॉगिंगसाठी फोन धरायचा आहे आणि तुमच्यासोबत भरपूर गप्पा पण मारायचे आहे. सो आता मोबाईल धरणं शक्य आहे की नाही काय माहीत. फ्रेंड्स, हे बघा किती छान वाटतंय, पण मग पाऊस नको होता एवढा. पण हे बघा पूर्ण पाणी बघा तुम्ही फ्रेंड्स,
बापरे, या गल्ल्याला पहिल्यांदा एवढं पाणी झालंय.
हे बघा माप नाही एवढं पाणी. हे बघा किती पाणी पूर्ण अर्धी
हे बघ ही गल्ली.
हे बघा फ्रेंड्स, पूर्ण पाणी आहे. हे बघा एवढं पाणी कसं काय काय माहिती, भरपूर पाणी आहे कंटिन्यू. हे बघा इथून किती पाणी जोराने फ्लो होतंय. काल रात्रीपासून पाऊस चालू आहे ना, म्हणून एवढं पाणी आहे. आणि सकाळी पण भरपूर जोरात होत्या पावसामुळे काल रात्री लाईट पण नव्हती, लेट आली भरपूर. त्या लाईटमुळे मला झोप पण नाही आली. फॅन नसला की आम्हाला झोप येत नाही, ती दीदी असो की मी असो, म्हणजे आम्हाला चौघांना पण फॅनची सवय आहे.
पद्धतीने खाली भरपूर पाणी आहे पुराचं.
पण आम्ही हा भरपूर भरपूर पाणी हे बघा इथलंच आहे आम्ही.
खरंच
हे बघा तिथं पाणी दिसतंय ना, आम्ही तिकडे जाणार.
पूर्ण झालंय, वरती पण येईल पाणी म्हणजे जर पाऊस असं ए मूर्ख, इतका पाऊस चालू तर पाणी येईलच ना वरती.
दीदी बोलली फ्रेंड्स बघा आता दीदी बोलली आहे आणि आम्ही जातोय. आता तिथं भरपूर पाणी दिसतंय, म्हणजे जे ऊसाचं वावर आहे, आम्ही तिथे बोलतो की तुम्हाला तिथे कंटिन्यू पाणी असतं, तिथे तर आता जाम पाणी असणार आहे आणि तिथं फुल मज्जा येणार आहे. म्हणजे आम्हाला मज्जा येणार आहे यार, पण काही शेतकऱ्यांचे भरपूर हाल राहणार आहे ज्यांनी टमॅटो वगैरे लावलेले किंवा अजून कोणते पीक ग दीदी त्यांना हे राहील, सोयाबीन, मका वगैरे त्यांना भरपूर मक्याचं काही नाही का?
काय मजा सोयाबीन आहे, मक्याचं काय नाही त्यांचं, मका
ठीक आहे. हां, काहींचे प्लॉटवाले. आम्हाला तर काय काय करायचं होतं दीदी, हा पेस्ट करायची होती, पण ते माणसं नाही आले म्हणून आमची पेस्ट राहून गेली. पण आम्हाला काडक्या पण गोळा करायच्या होत्या, तर त्या झाल्या आणि मग पाऊस सुरू झाला. म्हणजे काल पेस्ट जर होऊन गेली असती तर आम्हाला काहीच टेन्शन नसतं. पण ठीक आहे, आता आमचं तरी काही नाही, पण जे बाकीचे त्यांच्यासाठी खूप प्रॉब्लेम राहणार आहे ह्या पावसामुळे. मी ती ट्रक का थांबली आहे? तेव्हा त्या हायवेवर ट्रक थांबली, काहीतरी प्रॉब्लेम. हे पाणी पाणी, सॉरी, आपण विषय, आपला विषय कुठेतरी हार्ड जातोय. सो आपण पाणी बघायला आलो होतो,
अगं ते पण पाणी बघायला आले.
ते पण पाणी बघायला आले ट्रकवाले.
आणि ते
म्हणजे फ्रेंड्स, रस्त्याच्या त्या साईडला पण भरपूर पाणी आलंय, तर ते ट्रकवाले ते पाणी बघायला थांबले आणि आपण ट्रकवाल्यांना त्यांचा विचार करतोय. ठीक आहे, ते जाऊ द्या. तर आम्ही फायनली आता येऊन पाणी दिसतंय का ते ते पाणी आहे. मला पण त्याच्यावर विश्वास नव्हता बसत, पण ते रिअली पाणी आहे. आता आपण जवळून गेल्यावर तुम्हालाही दिसेल स्वतः.
मग शेड पर्यंत पाणी आलं असेल का?
वेट अँड वॉच. यार दीदी, तू एवढे फास्ट चालती, मला इथे छत्री धरवत नाही.
हळू चाल, हळू आहे, तुझ्या हातात फोन आहे ना.
ए दीदी, माझं एक काम होतं. बघा दीदीची गावठी मराठी, ते जाऊ द्या. हे बघा पूर, पूर बघा, पूर, एवढा पूर आलाय.
गावठी काय पुरच आहे.
याच्यापेक्षा जास्त पण पुराची सवय आहे. बघा ते पक्षी, याच्यापेक्षा पण जास्त पुराची सवय आहे आम्हाला, पण आम्हाला मज्जा येते पुराची. फ्रेंड येस, बघा दीदीला फोनचं पडलंय आणि इथं मी
समोर हळू आहे प्लीज. तुझं ठीक आहे, तू मिळशील नंतर. फोन काय
मिळशील म्हणजे काय, मी काय वाऱ्यावर आहे का? पाहिलं ना फ्रेंड्स, फ्रेंड्स हे बघा किती पाणी आहे.
थांब थांब, पुढे नको जा.
आमची ना अर्धे पाय तरी पाण्यातच आहे. हे बघा पूर्ण गल्लींमध्ये पाणी आहे. मी उडून जाऊ शकते, असे वारं लागते माझ्या छत्रीला. फ्रेंड्स, आता असं वाटते उगीच आली, मला ऑलरेडी थंडी वाजते आता त्या पाण्याने. आता घरी जाऊन
अशा ह्याच्यात नदीकडे किती हे असेल ना तिकडे गंगेवर.
नदीकडे. हा पप्पा बोलले ना कोठूरच्या तिथे रस्त्यावर पाणी आलंय.
आपल्या शेड पर्यंत आलं असेल पाणी, पोल्ट्री पर्यंत.
हा तुम्हाला मी तिकडची पोल्ट्री एका नाही व्लॉगमध्ये नाही दाखवली आहे, पण एखाद्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेल.
नाही दाखवले.
ती पोल्ट्रीपर्यंत पाणी आलंय फार्म. मी तुम्हाला घराजवळची दाखवली आहे, तशीच तिकडे एक मोठी त्याच्यापेक्षा.
तिकडे मोठी आहे खूप जास्त.
हा पण आम्ही तुम्हाला त्याचा पण एखादा व्लॉग दाखवू, मिनी व्लॉग किंवा मोठा व्लॉग. सो आत्ता आपण तरी पप्पा बघताय,
वातावरण असं आहे ना की पाऊस थांबेन असं नाही वाटत आज.
नाही वाटत ते. आणि एवढ्या पावसात काय करणार आहे घरी, मी खूप बोर झाली आहे यार. पाणी, पप्पा बोलताय की खूप पाणी आहे, तुम्ही इथेच थांबा, पण आता आम्हाला जायची तर भरपूर इच्छा आहे, येऊ द्या ना हो.
चला.
हा ठीक आहे, आम्ही तर जाणार. पप्पांना व्हिडिओ कॉल करायचा आहे, स्वतः पप्पांना व्हिडिओ कॉल लागतोय.
तर फायनली फ्रेंड्स, आता मी हळूहळू जाणार आहे. दीदी, आता मी आता दीदीकडे फोन पकडायला देते, कारण की जर चुकून तो पडला तर मी कामातून जाईल.
समय यार.
सो let's. मोठ्या पप्पांच्या दुकानवरून फोन आला होता की किती पाणी ते बघून या.
अजून नाही आलाय पण येईल, म्हणजे अर्धा पाऊण तास.
सो आम्ही आलोय, तर आता आम्ही त्यांना व्हिडिओ कॉल केला आहे. सो आता त्यांना पण पूर दाखवतोय. I hand over the phone to दीदी. धर दीदी, तू बोल आता त्यांच्यासोबत थोडंसं. पप्पा, आम्हाला पुढे जाऊ द्या ना.
समू, तू माझा फोन ओला केलाय लिटरली, आणि जर काही झालं ना त्याला,
तर तू जबाबदार असशील. वॉटरप्रूफ फोन नाही घेता येत का तुला?
फक्त तू जबाबदार असशील.
नाही नाही, मी काढू का ही छत्री? थोडंसं भिजू का? पण माझी मम्मी मला ओरडेल, ती म्हणशील मी तुला आधीच एकच टॉप दिलेला आहे. माझी मम्मी म्हणत होती की तू खराब कपडे घाल, पण नाही, मला नाही आवडत.
तुझी छत्री आज तू कशी काय ओली झाली?
व्लॉगिंग.
ही दीदी मला ब्लॉग बनवायला लावते म्हणून मी हे बघा, मग मला असा फोन धरावा लागतोय.
मग त्याच्यात काय व्हायचं काम? चल चल,
फ्रेंड्स बघा त्या
नको जाऊ तिकडे, चल.
तिथं स्पीड आहे पाणी.
ऊसाच्या वावरात किती पाणी आहे.
स्पीड पण आणि SBL मध्ये पण जायला ना आता वरती.
हा, वाढ पुढे नाही जाणार, पण पाणी वाढ.
मी घसरून, अरे तुम्ही पुढे चालू नका, मी मागे घसरून पडेल तरी तुम्ही पुढे चालता.
आता जर असा पाऊस चालू राहिला तर जायलाच पाणी. हळू चल, हळू आहे.
मी मेरी पॅन्ट, मैंने मेरी पॅन्ट बोली.
<laughs> खूप जास्त म्हणजे रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. हा हा, सगळं तिकडचं पाणी इकडे येतंय आपलं.
मित्रांनो, मी माझ्या मम्मीचे एवढे बोलणे खाणार आहे.
रस्त्याच्या त्या साईडचं पाणी सगळं वावरत येतं. तिथे ते पाणी जायला मार्ग पण नाहीये काही, त्यामुळे मग ते सगळं इकडे फ्लो त्याचं इकडेच.
पप्पा, तुमचा फोन द्या हो.
नको घेऊ समू, ऐक, पडले ना चुकून.
नाही, लगेच द्यायचंय. बोलली काळी जीभ बोलली.
<laughs>
म्हणजे आजच्या ब्लॉग मध्ये तर मी असंच टायटल टाकणार आहे, काळी जीभ.
तुला थंबनेल म्हणायचं आहे का?
नाही, खाली थंबनेल मध्ये नाही. फ्रेंड्स बघा, ते बिचाऱ्या पक्ष्यांचे घर, ते आता पाण्यात जायची शक्यता म्हणजे गेले काही.
गेलंच एक, हे बघ बिचणारे. त्यात काका म्हणे पिल्ल पण होतं त्यांचे काल परवा.
यार. आणि हे बघा ना, पाणी पण विहिरीचं किती वाढलंय. मी तुम्हाला गणपतीच्या व्लॉग मध्ये दाखवलं होतं किती कमी पाणी होतं, पण आता बघा विहीर भरतच आली आहे.
आपल्या इकडचे हे पण उतरले बघ. खूपच पाणी आहे.
फ्रेंड्स, तर या पावसामुळे प्रत्येकाला त्रास.
जर आज हा नाही थांबला ना तर आपल्या SBL मध्ये पण आरामात पाणी राहील.
हा, म्हणजे वरच्या प्लॉट मध्ये SBL म्हणजे. हा हो फ्रेंड्स बघा, मी किती छान तुडवत चालली आहे. चुकून मी जर घसरून पडली तर माझ्या घरचे मला झोडून काढतील.
<laughs> तू पडल्यावर घरचे का झोडतील?
पहिले तर माझी मम्मी झोडेल,
<laughs> तू कपडे ओले केले तर म्हणून घरचे.
कारण की म्हणशील कपडे धुवायला लावशील, घरचे सोडतील. काय होतं आताच फोन
बघा, हे पाणी आहे की काय आहे, म्हणजे खूपच जास्त पाणी आहे आज.
तुम्हाला आता
मी पहिल्यांदा इतकं बघितलंय. हे बघ, यांनी पण तिकडनं सगळं म्हणजे सगळीकडचं पाणी आपल्या बागेत येतंय, रस्त्याच्या त्रास.
हे माझं पाय बघा, माझं हळू.
<laughs>
मला चालता येत नाही एवढं पाणी झालंय हे. बरं तरी आपण तिकडे नाही गेलो त्या प्लॉटवर.
खरंच
तिथं पण बघ ना दीदी, आमची मोग
मूग गेले आहे शेंगा, पण आता नाही राहायच्या त्या. समोखाली साप पण असू शकतो.
बोलली काळी जीभ बोलली.
<laughs>
आज हे खरंच यार थंबनेल मध्ये सुद्धा मी टाकेल काळी जीभ.
काळी जीभ नाही आला, जे आहे ते बोलणं बोलता होऊ शकतं.
तू बोलली म्हणून तेच काळी जीभ. हे बघा पप्पा इथं पाणी पाणी खेळतात. हेच पाणी तिकडे येत होतं वाटतंय जास्त फ्लो होऊन स्पीड मध्ये.
हम्म
सर आणतो आणतो. इथे गरम पाणी आहे दीदी, तू आंघोळ नसेल केली तर. दीदी
1 लाख रुपये पाहिले तुम्ही? या पाईपमधून पाणी येत आहे ना, कोणतं पाणी माहिती का?
हम्म हा,
ड्रीप लाईन गेली आपली, तिथे कुठेतरी पाणी साचेल असेल, ते रिटर्न पाणी.
ते इकडे येत.
अरे दीदी इथं गरम पाणी, तुझं आंघोळ करायची असेल तर करून घे. तू सकाळी नाही केली, सकाळी तू नाही केली,
मी एकदा केली आहे, तूच केलेली नाही आहे सकाळी, त्यामुळे तो करू शकते. आम्ही काल सगळे चांदवडला गेलेलो होतो, चांदवड आणि कोटमगावला. तिकडे पण पाऊस होता.
मला नव्हतं नेलं
पाऊस म्हणजे दिवसभर नव्हता काही, पण येताना म्हणजे खूप जास्त होता आणि तेव्हापासून चालू झालं. पण मग आपल्या इकडे तिकडच्या पेक्षा जास्त आहे, म्हणजे आता असेल तिकडे, पण मग
फ्रेंड्स तिने मला नव्हतं नेलं, मला नव्हतं नेलं फ्रेंड.
तुझा इंटरमध्ये.
फ्रेंड्स आता फायनली पाऊस थांबला आहे, पण सगळ्या गावांमध्ये सगळ्या ठिकाणी पूर आला आहे आणि आता सायंकाळची वेळ आहे, त्यांच्या घरी चाललं आहे. आम्हाला कळालं की पाणी अजून वाढलं आहे. सो आत्ता आम्ही दुसऱ्या साईडने पावसाचं पाणी बघायला चाललो आहे, पूर बघायला चाललो आहे. सो आम्ही आत्ता घरी तर आत्ता तर पूर्ण पाऊस थांबलेला आहे, आत्ता काहीच पाऊस नाही आहे. सो आम्हाला खूप इंटरेस्ट आहे पूर बघण्यात. सो आम्ही परत चाललो आहे.
तर हे आहे आमचे बाबा, ते माझ्या पप्पांशी गप्पा मारताय, सांगताय काहीतरी पुराचं. बघा फ्रेंड्स, पाणी वाढलेलं आहे. इथं पण आता पाणी दिसतंय. सब थोडा नजदीक जाकर देखेंगे हम.
म्हणजे आपल्यावर
फ्रेंड्स बघा किती पाणी आहे. ते गावात भरपूर पूर आला आहे, म्हणजे प्रत्येक नातेवाईकांचा वगैरे फोन येतोय तर ते तेच म्हणताय की खूप पाणी आहे. आणि आत्ता पण आम्ही येऊन गेलेलो.
सगळे शेण बघ तोंडावर पडशील.
शी, किती घाण बोलते ही, मी चुकवलो. सॉरी फ्रेंड्स, इतकं तुम्ही मनावर नका घेऊ ती गोष्ट. हे बघा फ्रेंड्स, पाणी किती आहे.
यांनी म्हशी कुठे आणल्या असतील?
फ्रेंड्स बघा किती पाणी आहे इथे, एवढा अंदाज पण नव्हता. ए उद्या स्कूलला सुट्टी द्या.
तुझ्या घराकडे पाणी आल्यावर स्कूलला का सुट्टी देतील?
ए मोरीत पण पाणी आहे, मेसेज आलाय.
हो का?
हो, रस्ता बंद आहे हो सर, सुट्टी द्या. हा ब्लॉग सरांनी बघितला पाहिजे, ते म्हणतील बघा हिला सुट्टीची किती हौस आहे यार, मला सुट्टी पाहिजे उद्या.
सर.
जातं ना तो बसत नाहीये डायरेक्ट ऊसामध्ये
खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे, पण सर आम्हाला सुट्टी नाही देणार. आणि बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं दुपारच्या ब्लॉगमध्ये की मी कपडे ओले करणार आणि मी केलेच.
तेव्हा तेवढं पाणी नव्हतं आपण आलो तेव्हा.
आणि म्हणून मी घरी जाऊन थोडेसे बोलणे पण खाल्ले, पण ठीक आहे, पाऊस बघण्यासाठी इतकं तर करूच शकते मी. आता पाऊस
एकदम बारीक पाणी पडत होतं आपल्याकडून.
हे बघा इतकं पाणी आलंय
तरी काय बोलतो.
आणि इथून आमच्या प्लॉटमध्ये पण जाऊ शकतो. आणि ही आहे आमची पोल्ट्री फार्म. सो आम्ही ह्या साईडने आलो होतो पाणी बघायसाठी, कारण की वावरातून यायला आम्ही रस्ता बंद केला आहे. सो आम्ही जरा लांबून चक्कर मारून बघायला आलो आहे पाणी. तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Please like, share and subscribe. आमच्या गावचा पूर बघून तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. मी एकटीच मुलगी असेल की मला पूर बघून आनंद होत असेल, बाकीचे सगळे टेन्शनमध्ये असतील, पण ठीक आहे. हां, तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Thank you for watching.